मी आहे ENT specialist doctor Sagar Rajkar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ टॉपिक आहे foods-to-avoid in adenoids. Adenoid surgery झाल्यावर कोणते कोणते खाद्यपदार्थ आपण टाळायचे. पहिली गोष्ट, अडिनॉइड म्हणजे काय? अडिनॉइड म्हणजे हा प्रॉब्लेम काय असतो? हा प्रॉब्लेम साधारणपणे 12 वर्षाच्या खाली मुलांमध्ये असतो, जास्त करून 5 ते 12 या वयोगटातल्या मुलांमध्ये. या मुलांना काय काय त्रास असतो? या मुलांना सारखी सारखी सर्दी होत असते. एकदा झाली सर्दी, 4-5 दिवस राहते, औषधी बरी होऊन जाते आणि परत वापस येऊन जाते. वापस येते म्हणजे परत 15 दिवसांनी येते, परत महिन्यात एकदा येते, परत 3 आठवड्यांनी येते, परत औषध घेतली बरी होते, परत 15 दिवसांनी येते. अशी सारखी सारखी सर्दी असते. अशा मुलांमध्ये रात्री झोपताना तोंड उघडं ठेवून झोपणं हे आपल्याला दिसते, लाळ गळते आणि अशा मुलांचं वजन कमी असते. नेहमीच्या बाकीचे जे मुलं आहेत त्या वयाचे, त्यांच्या कंपॅरिझनमध्ये त्यांचं वजन कमी असते आणि त्यांचं खाणंपिणं पण कमी असते. मग असा जर पेशंट असेल, एक क्वालिफाईड एक्सपिरियन्स ENT specialist डॉक्टरांना दाखवावा. ओके, आणि त्यांच्याकडनं मग ते CT scan करून घेतात, कन्फर्म करतात आणि अडिनॉइड करतात. उगीचच आपण कुठे जात आहात, कफ सिरप देत आहेत, औषध देत आहेत, तात्पुरती फरक पडतो आहे आणि असं चालू आहे 4-5 वर्षांपासून, तर काहीच उपयोग नाही त्याला. Qualified experience ENT specialist डॉक्टरला दाखवा. CT scan झाला, त्याच्यावरती डायग्नोसिस होते अडिनॉइडचं आणि जी काही ट्रीटमेंट आहे ती केली जाते. आपल्यापैकी कोणाला असा काही त्रास असेल, आपल्या नातेवाईकांना वगैरे, तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिले आहे, आमच्या क्लिनिकचं ॲड्रेस दिले आहे, जिथे अपॉइंटमेंट घेऊन आपण येऊ शकता. हे पेशंट पूर्णपणे बरे होऊ शकतात. अडिनॉइड काढायचे तर वय कमीत कमी 3 वर्ष पाहिजे, टॉन्सिल काढायचे तर कमीत कमी 5 वर्ष वय पाहिजे. तर आता अडिनॉइड झाली, याच्यानंतर काय काय आपण जेवण टाळायचं. नुसतं व्हिडिओ बघणं हा पुरेसा नाही आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आर्टिकल बघा. आजकाल क्रेज लोकांमध्ये फार असते की व्हिडिओ बघायचं. व्हिडिओ हे तुम्हाला 100% नॉलेज देऊ नाही शकत, तुम्हाला आर्टिकल बघणं गरजेचं आहे. आता लोकं म्हणतात आम्ही डॉक्टर नाही आहोत, आम्हाला काय गरज आहे इतक्या आर्टिकलची. हे नॉलेज हे कधी पण असं 10% 20% असं कधी नसते, 100% नॉलेज घेणं गरजेचं आहे. ऑफकोर्स क्वालिफाईड एक्सपिरियन्स डॉक्टरकडूनच तुम्ही ट्रीटमेंट घेणार आहात. ओके, मग हे कशाला माहिती असावं? कारण तुम्ही सांगितलेल्या इन्स्ट्रक्शनला व्यवस्थित कॉपरेट केलं पाहिजे म्हणून. जर तुम्हाला नॉलेजच नसेल तर तुम्ही ऐकणार नाही, कॉपरेट नाही करणार. आणि आता तुम्ही कुठेही जा ENT specialist डॉक्टरांकडे, त्यांच्याकडे पेशंट्स भरपूर असतात, त्यांच्यावर वर्कलोड खूप असतो. ते ABCDपासून सगळं तुम्हाला समजून नाही सांगू शकत. ओके, तर मग तुम्हाला नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे जे लिंक दिलेली आम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर क्लिक करा आणि पूर्ण आर्टिकल वाचून काढा.
आपले कोणते पेशंट्स असतील ज्यांना असा काही त्रास असेल, क्लिनिकमध्ये अपॉइंटमेंट घेऊन येऊ शकता. आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता एकदा ॲडिनॉइड सर्जरी झाली, काय काय आपण अवॉइड करायचं? ओके, हे बघा, आम्ही फक्त पहिल्या दिवशी टॉन्सिल ॲडिनॉइडनंतर आईस्क्रीमच ॲडवाईस करतो, बाकी काहीच देत नाही. फक्त आईस्क्रीम पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी शिरा, उपीट आणि साबुदाण्याची खीर, आणि हे सगळं 4 दिवस चालत राहते. आता काय काय अवॉइड करायचं? खूप तिखट पदार्थ, खूप मसालेदार पदार्थ, त्याच्यामुळे इरिटेशन होते थ्रोटचं आणि ऑपरेशन झालेला पेशंट असतो, अगोदरच त्याचा घसा दुखत असतो. खूप कडक पदार्थ, चपाती, भाकरी वगैरे अवॉइड करायची. सफरचंद चावायला त्रास असतो आणि ऑपरेशनचं दुखणं असते. आता बाकी अजून पदार्थ काय काय अवॉइड करायचे, ते घेतले काय काय प्रॉब्लेम्स होऊ शकतात आणि काय काय गोष्टी घेतल्या पाहिजे, यासाठी आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून नक्की ते पूर्णपणे वाचा.